Ganpati Bappa Mangalmurti. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. ज्याप्रमाणे आपण शब्द दिला होता की गणेशोत्सव पर्वणी आपण घेऊन येणार आहे, त्यामध्ये जे आपल्या पुसद शहरातील विविध गणेश मंडळ आपण त्यांची मुलाखत घेऊन येणार आहे. त्यांचा इतिहास, कशा प्रकारे तरुण एकत्र आले आणि मंडळ स्थापन केले, कोणकोणते सामाजिक उपक्रम ते राबविणार आहे किंवा राबविलेले आहे, ही संपूर्ण माहिती आपण घेण्यासाठी वेगवेगळे जे मंडळ आहे त्यांची मुलाखत घेत आहे आणि तुमच्यापर्यंत ते पोहोचवत आहे. आज आपण आलेलो आहे पुसद शहरातील जे शनी मंदिरच्या बाजूला असलेले राजमुद्रा गणेश उत्सव मंडळ ट्रस्ट पुसद यांच्याकडे. आता विशेष म्हणजे यावर्षी त्यांनी श्रीकृष्ण यांच्यावर आधारित थीम साकारलेली आहे. आता त्याचबद्दल आपण माहिती घेण्यासाठी, मंडळाचा इतिहास, संपूर्ण जी माहिती आहे ती जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहे. आता जे मंडळाचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याच मार्फत संपूर्ण माहिती ही जाणून घेऊ. चला तर मग, तुझं आम्हाला नाव सांग.
अक्षय अनिल पाटील.
आम्ही यावर्षी ज्याप्रमाणे बघितलं की एक आगळी वेगळी थीम या ठिकाणी बघत आहे. श्रीकृष्ण यांचे जे विविध श्लोक आहेत ते, त्यांचे विविध जे पोजेस आहे ते सुद्धा आणि जे बासुरी आहे अशा प्रकारची एक थीम तुम्ही साकारलेली आहे. तर नेमकं ही थीम कशावर आधारित आहे आणि तुम्ही संदेश काही देऊ इच्छिता ते आम्हाला सांगा.
ही जी थीम आम्ही म्हणजे ठरवलेली आहे ती आहे प्रेम मंदिरावर. तर हे ठरवून मतलब हे प्रेम मंदिर थीम घेण्याचं कारण हेच आहे की आजकालच्या आधुनिक काळात आपली जी जुन्या पिढी आहे, परंपरा आहे, ते एक त्यातून जपण्याचा आम्ही एक संदेश म्हणजे देऊ इच्छितो. आणि <clears throat> आपल्या प्रदूषणाला पण एक मनात धरून आम्ही श्रींची जे मूर्ती आहे ती पण आम्ही दरवर्षी मातीपासूनच बनवतो. आणि सार्वजनिक कार्यक्रम पण आपण घेतो, जसे की शिवजयंती, रामनवमी, त्याच्यात आपण गोरगरिबांची मदत करतो, महाप्रसादाचा कार्यक्रम राहते, अन्नदान ठेवतो. आणि तसेच यावर्षी आमचं रक्तदान शिबिर ठेवायचा पण एक आयोजन आहे.
आता ज्याप्रमाणे आपण एकदा पूर्ण कॅमेरा फिरवून घ्या, संपूर्ण जे वर्ग आहे या ठिकाणी उपस्थित असला तो तरुण वर्ग आहे आणि मंडळामध्ये बहुतांशी तरुणच दिसत आहे. तर या मंडळामध्ये नेमके किती तरुणांची संख्या आहे आणि कशा प्रकारे जे कारभार आहे मंडळाचा तो चाललेला आहे त्याबद्दल आम्हाला माहिती द्या.
मंडळात पूर्ण 50 मेंबर आहेत. तर त्यात म्हणजे सगळ्यांना आपापली कामे वाटली गेलेली आहेत. जसं की कोणाकडे मंडप आहे, कोणाकडं अन्नदानाचं आहे, मंडपातलं जे म्हणजे 10 दिवसाचं हे आहे नियोजन ते दिलेलं आहे, आरतीचं व्यवस्थापन दिलेलं आहे. असं करून सगळ्यांना ज्याच्या ज्याच्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत.
यावर्षी जे गणपती बाप्पा आहे यांच्या चरणी तुमचं नेमकं काय साकडं राहील?
म्हणजे
नेमकं इच्छा, आकांक्षा किंवा त्यांना एक प्रार्थना की त्यांनी पूर्ण करायला पाहिजे.
ते आता मी पण एक शेतकरी आहे, तर शेतकऱ्यांसाठी जे काय होईल ते म्हणजे एक नुकसान भरपाई द्या, म्हणजे नुकसानाचे जे काय झालेलं आहे त्याच्यानुसार थोडंसं काहीतरी मदत व्हावं, एवढीच माझी एक इच्छा आहे.
आता ज्याप्रमाणे आपण बघत आहे की अतिशय आगळं वेगळं या ठिकाणी जे थीम आहे ती साकारलेली आहे. संपूर्ण तरुण वर्ग आहे हे या ठिकाणी एकत्र आला आहे आणि त्यांनी जे प्रेम मंदिर थीम साकारलेली आहे. सर्वत्र श्रीकृष्ण यांची बासुरी आपल्याला बघायला मिळते. अतिशय देखणं जे रूप आहे या ठिकाणी श्री गणरायाचं आपल्याला बघायला मिळते. पूर्णतः मातीची मूर्ती आणि तरुण वर्ग विशेष एकत्र आहे. नक्कीच हा भाग तुम्हाला आवडला असेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ करता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत राहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.